येथील प्रगतशील शेतकरी नाना शिंदे यांच्या प्लॉटवर आलो आहे टोमॅटोच्या. त्यांचा प्लॉट बघू शकता, एकशे आठ व्हरायटी आहे. तर जबरदस्त फुटवा, फुलकळी आणि टोमॅटो आता सेटिंग चालू आहे. तर आपण त्यांना विचारू
सव्वा महिना.
किती महिन्यात प्लॉट झाला आहे, कसं झालं आहे.
इकडे जा.
तर नमस्कार नाना भाऊ, अं, कोणती व्हरायटी आहे?
नमस्कार. एकशे आठ व्हरायटी ना.
अं, कसं वाटतं तुम्हाला याच्यावाला आर्यमनमध्ये याच्यामध्ये काय बदल वाटतो?
आर्यमानपेक्षा याला फुटवा जास्त आहे आणि याला फळसंख्या पण जास्त आहे.
हां हां. पण मग लोक म्हणतात याला करपा येतो बा लवकर.
करपा तर अजून तर काही दिसला नाही आम्हाला. आता सव्वा महिन्याचा प्लॉट झाला.
हं, हं. हां हां हां.
सव्वा महिन्याच्या मानाने त्याची डेव्हलप चांगली आहे आणि त्याला फुलकळी पण चांगली, सेटिंग चांगली होऊ राहिली.
तर हां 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 हां.
हा पण पण बंच पहा, हे पहा ना तुम्ही सेटिंग किती.
हं, हं.
हा एक पंजा आहे, याला जर पाच दहा दहा पंधरा पंधरा फळं फ्लॅट केली हे
तर तुम्ही आतापर्यंत त्याला फुटवा वगैरेसाठी काही मारला आहे का?
फुटव्यासाठी काही जास्त खर्च नाही केला त्याला.
हां हां
त्याला बारा एकसष्ट दिली एकदा, एकदा अल्बर्ट सोल्युशन दिलं आणि वरून हात मारले असतील तेवढे.
हां हां. हं, हं. तर तुम्हाला काय वाटतं आर एम एनपेक्षा नक्कीच याला उत्पन्न जास्त निघेल का?
उत्पन्न जास्तच निघालं पाहिजे आर्यमानपेक्षा.
हां हां हां. त्याच्या याच्या आधी तुम्ही कुठं प्लॉट बघितला का याचावाला एकशे आठ?
बघितलं नाही पण मग ऐकण्यात आला एकशे आठचं चांगली व्हरायटी बा.
हं, हं. हां हां.
मग या वर्षी एकशे आठ ट्राय केली. दरवर्षी आर्यमान लावितोच, पण आर्यमानपेक्षा तर फरक आहेच.
हं, हं.
चुलत भावाचा प्लॉट आहे, त्याच्यात आम्हाला डिफरंट दिसला असतो आर्यमानमध्ये आणि त्याच्यामध्ये.
हां हां. हं, हं, हं.
याला जास्तच फुटवा आहे आणि फुल संख्या पण जास्त आहे आणि रोगराई कमी, याला नागाळीचं प्रमाणही कमी दिसतं
हां हां. हां हां हां.
आणि प्लॉट डेव्हलपिंग चांगली ना. सव्वा सहा सव्वा महिन्याचा प्लॉट हा.
तुम्ही इथून मागं आर्यमन व्हरायटी लावायची तर त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं महिन्यामध्ये अशी डेव्हलपमेंट दिसायची का?
नाही एवढी नव्हती दिसत.
हं, हं. तर तुम्ही मग
याला याला खाली बुडफळ पण जास्त आहे.
हां हां. चला आपण नीट दाखवूया तसं शेतकऱ्यांना.
हे बघ, हे बुडफळ आहे इकडं.
हे बघा, हे बुडफळ आहे, हे बघू शकता तुम्ही. नागाळी कुठले कुठल्याही प्रकारची याच्यावर नागाळी दिसत नाही.
नागाळही नाही, करपा नाही, पानं फ्रेश आहे.
हां, पानं पण फ्रेश आहे, सेटिंग पण भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे जे तुमचा प्लॉट आता महिन्यामध्ये बांधणीसाठी आलेला आहे बा.
हा बांधणीला थोडं लेट झालं आमचं, तारीख बागात प्लॉट असल्यामुळं इतक्या दिवसात बांधून जायला पाहतो.
हां हां हां. तर याने डॉगरेजच्या हुंडीमध्ये प प्लॉट लावलेला आहे टोमॅटोचा, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय सांगू शकता बा मग थोडक्यात?
नाही, व्हरायटी चांगली आहे ही, एकशे आठ व्हरायटी चांगली आहे, काहीच अडचण लावलीच पाहिजे.
हां हां. शेतकऱ्यांनी लावली पाहिजे का मग आता ही? हं, हं.
फुटवा चांगला आहे, फळसंख्या चांगली आहे, अडचण कुठलीच नाही त्याला. ना थोडे करप्याला कमी बळी पडता येते, पण करप्या करप्या म्हणता, पण मग करपा तर काही दिसला नाही बा आम्हाला आतापर्यंत.
हां हां. बरं बरं, चालेल मग आपण शेतकऱ्याला याच्यामध्ये तुमचा नंबर देऊन टाकू.
हो हो.
चालेल, धन्यवाद.